मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर बघा, बेचाळीसशे एकोणतीस पदे भरणार. आता मित्रांनो, जी काही तलाठी भरती संदर्भात ही अपडेट आलेली आहे, तर ही अपडेट ऐकून मित्रांनो तुम्हाला बी धक्का बसेल आणि मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांचं तलाट्यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे आणि जे वेटिंगमध्ये त्यांना पण धक्का बसेल, कारण ही बातमीच धक्कादायक आहेत. तर आता मित्रांनो पूर्ण पिक्चर तर अजून मित्रांनो संपलेला आहे, परंतु या ठिकाणी काही गोष्टी अशा समोर येत आहे की अजून तर खेळ संपलेला नाही आहे, आताशी तर खेळ सुरू झालेला आहे. तर अशा गोष्टी या तलाठी भरतीमधून मित्रांनो अजूनसुद्धा लक्षात येत आहे. तर जी काही अपडेट समोर आलेली ती अपडेट पण मी तुम्हाला देतो आणि मित्रांनो कोणाची निवड रद्द होईल का आणि जी काही अपडेट समोर आलेली आहे त्याच्यानुसार खेळ कोणता बाकी आहे आणि कोणता संपला सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कुठलाही डाऊट राहणार नाही आहे, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर समोर तुम्ही पाहू शकतात की तलाट्यांची जागा सोडतो, मला तुम्ही पाच लाख रुपये द्या, प्रतीक्षा यादीतील उमेदवारांकडे मागणी. पाहू शकतात की राज्यात तलाठी भरती या ठिकाणी परीक्षेचा अंतिम निवड यादी जी काही तलाठी भरती परीक्षेची ती जाहीर करण्यात आलेली. त्याच्यानंतर मित्रांनो वर्गमध्ये मित्रांनो बघा म्हणजे मित्रांनो अनेक प्रवर्गामधून विद्यार्थ्यांची निवड झालेली कॅटेगरीनुसार. त्याच्यानंतर मित्रांनो अशा उमेदवारांनी कागदपत्र पडताळणी पूर्ण केली असून नियुक्तीचा प्राधान्यक्रमही भरून दिला आहे. तलाठी पदाची नियुक्ती न स्वीकारणाऱ्या उमेदवारांनी आता प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना जागा सोडतो पण पाच लाख रुपये द्या अशी मागणी केलेली आहे मित्रांनो. तर आता इथं तुम्हाला लक्षात येत असेल की मित्रांनो पाहू शकतात की या ठिकाणी बघा इथं काय म्हटलं आलेलं आहे मित्रांनो की पूर्ण केली बघा नियुक्तीच्या प्राधान्यक्रमही भरून दिला आहे. तलाठी पदाची नियुक्ती न स्वीकारणाऱ्या उमेदवारांनी आता प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना जागा सोडतो. तलाठी भरतीची नोकरी त्यांनी ॲक्सेप्ट नाही केली, ते म्हणताय प्रतीक्षा यादीमध्ये जे विद्यार्थी आहे त्यांच्यापासून ते मागणी करताय की आम्हाला पाच लाख रुपये द्या, आम्ही ही जागा सोडतो. ज्यांचं फायनल लिस्टमध्ये नाव आलेलं आहे मित्रांनो असे विद्यार्थी ज्यांचं फायनल लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. तर मित्रांनो आता फायदा नेहमी कोणाला झाला आणि नुकसान कोणाला? मित्रांनो नुकसान कोणाला झालेलं नाही आहे, फायदा फक्त कोणाला झाला, जे विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये होते मित्रांनो त्यांना. कारण लक्षात घ्या, झेडपीचा रिझल्ट लागला, वनरक्षकचा लागला, काही विद्यार्थी झेडपीमध्ये सिलेक्ट झाले, त्याच्यानंतर काही तिकडं पण झाले वनरक्षकमध्ये, म्हणून मित्रांनो त्यांनी तलाठीचं पद सोडलं आणि ते तिकडे गेले मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे जे वेटिंगमध्ये विद्यार्थी मग ते ऑटोमॅटिक वरती सरकतील आणि त्यांना संधी भेटेल मित्रांनो. तर अशा पद्धतीने काही विद्यार्थ्यांना फायदा झाला, नुकसान कोणालाही झालं नाही मित्रांनो, लक्षात घ्या. तलाठी भरती पूर्णपणे प्रोसेस पार पडली, निकाल लागला, आता झालं सगळं, आता काहीच बाकी राहिलेलं नाही आहे मित्रांनो. आता तो काही मित्रांनो जो काही पेपरमध्ये घोळ झालेला असेल नसेल तो मित्रांनो पुरावे सादर होतील, जे होईल ते समोर निर्णय जसा येईल तशी अपडेट मी तुम्हाला देणार आहे.
परंतु अजून त्या संदर्भात कुठलीही अपडेट नाही आहे. विद्यार्थी म्हणत होते सर त्या संदर्भात काय झालं, पेपर संदर्भात स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने पुरावे सादर केले होते. या ठिकाणी जो काही असेल मित्रांनो याचिका दाखल केली होती, त्याबाबत कुठलीही अपडेट नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. अजूनसुद्धा पूर्णपणे भरती झाली, पूर्ण मॅटर सॉल्व्ह झालं, खेळ संपला आणि आता पूर्ण पिक्चर संपला. विद्यार्थ्यांना नियुक्ती भेटण्याचा टाईम आलेला आहे, नियुक्ती भेटते मित्रांनो. आता सगळं काही लक्षात घ्या, आता काही होऊ शकत नाही आहे. पेपर घोटाळ्या संदर्भात कोणाची निवड पण रद्द होऊ शकत नाही आहे आणि काहीच होऊ शकत नाही आहे. सगळं काही लक्षात आलं असेल. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि ज्याला कोणाला वाटत असेल की आता हे होईल ते होईल, काहीच होत नाही बब्या, तू दुसऱ्या भरतीच्या तयारीला लाग. यामध्ये काही नाही समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर पण करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर जशाही समोरचे अपडेट येतील की कोणाचं काय करायचं त्या संदर्भात मीच तुम्हाला देणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.